पार्किन्सनच्या रुग्णांकडून सर्वात सामान्यपणे होणाऱ्या चुका म्हणजे सर्वात आधी आपल्या आहाराकडे लक्ष देणे. आता पार्किन्सन कोणाचं वजन बघत नाही. कदाचित एखादा रुग्ण खूपच आरोग्यदायी असेल किंवा काही वेळा रुग्ण खूपच सडपातळ असतो. ते जे रुग्ण आरोग्यदायी असतात ना, जेव्हा ते पार्किन्सनमध्ये रिकव्हरी करायला सुरुवात करतात तेव्हा एक चूक करतात. ते आपला आहार वेट लॉससाठीचा घेतात. जेवणात ते मिलेट्स घेत असतात, घिया, तोरी, टिंडा खात असतात. पूर्ण जेवण खात नाही. दिवसातून एकदाच जेवण घेतात, दोनदा फक्त फळं खातात. असं केल्यावर आपल्याला पार्किन्सनमध्ये रिकव्हरी दिसून येत नाही. जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा ते फक्त तुमच्या शरीरासाठी नसतं, ते तुमच्या मेंदूसाठीही असतं. त्याच जेवणात व्हिटॅमिन्स आहेत, त्यातच मिनरल्स आहेत, त्यातच कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन आहे. म्हणून जेव्हा तुम्ही जेवण खूपच कमी करता, त्यात पोषणमूल्य कमी होतं, तेव्हा रुग्णांमध्ये आपण काय पाहतो की रिकव्हरी खूपच संथ होते किंवा मग अजिबात होत नाही. म्हणून जेवढेही पार्किन्सनचे रुग्ण येतात त्यांना मी नेहमी सल्ला देतो की दिवसातून